नांदेड जिल्ह्यात पुन्हा पावसाचे थैमान, 5 तालुक्यात अतिवृष्टी, जनजीवन विस्कळीत. मागील आठवड्यात नांदेड जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढले, त्यामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. यानंतर नांदेड जिल्ह्यात पुन्हा पावसाने थैमान घातलेलं आहे. रात्रीपासून नांदेड जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पाऊस सुरू आहे. या जिल्ह्यातील 5 तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद झालेली आहे. नांदेड आणि वाशिम जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढले होते आणि या पावसामुळे प्रचंड नुकसान झाले. अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आणि त्यानंतर जनजीवन पूर्वपदावर आले असताना नांदेड जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने जोरदार तडाखा दिला आहे. रात्रीपासून जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू असल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी काही रहदारीचे मार्ग देखील बंद झाले आहेत. जिल्ह्यातील अनेक तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने नदी नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. नायगाव, मुखेड, धर्माबाद, देगलूर, बिलोली या तालुक्यात पावसाचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. नदी नाल्यांना मोठा पूर आल्याने अनेक गावाचा संपर्क देखील तुटलेला आहे. शेतीचे देखील प्रचंड नुकसान झाले आहे. पुराचे पाणी नांदेड हैदराबाद महामार्गावर आल्याने या महामार्गाला नदीचे स्वरूप आले आहे. काल रात्रीपासून नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. नांदेडसह लातूर आणि बिदर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने नांदेडच्या मुखेड तालुक्यात लेंडी नदीला पूर आलेला आहे. या पुरामुळे लेंडी धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने लेंडी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. धरणाच्या सर्व दरवाजातून लेंडी नदीत पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. लेंडी नदीला मोठा पूर आल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Nanded.